सावनेर तालुक्यातील केळवद चेकपोस्टवर मोफत अन्नदान करणारी गाडी बंद करण्यात आली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांत नाराजी पसरली आहे. याआधी केळवद तीर्थक्षेत्रातील कपिलेश्वर मंदिर, जामसावळी हनुमान मंदिर आणि हवेली मोहगाव येथील अर्धनारीश्वर ज्योतिर्लिंग महादेव ये- मंदिर येथे अन्नपूर्णा नावाने अन्नदानाचे वितरण केले जात केले जात होते. मात्र केळवदवरून जात असताना अन्नदान करणाऱ्या गाडीकडून दररोज पैसे घेतले जात आहेत आणि अतिरिक्त अन्न असल्यास त्या गाडीचे वजन मोजून पैसे घेतले जातात. तरीही गाडी अन्नदान थांबवत नाही. त्यामुळे भक्तांना अन्न मिळवण्यासाठी लांब पल्ल्याची वाट पाहावी लागते. जामसावळी हनुमान मंदिराची अन्नदान गाडीही बंद करण्यात आली आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी केळवद आर टी ओ चेकपोस्टवर आणि क्यूज कंपनीच्या वागणुकीविरुद्ध नाराजी व्यक्त केली आहे. हवेली मोहगाव येथील अन्नदान गाडी देखील बंद करण्याच्या मार्गावर आहे. महाराष्ट्र शासनाने तत्कालीन उपाययोजना करून मोफत अन्नदान करणाऱ्या गाड्या सुरू ठेवाव्यात, अन्यथा हजारो नागरिक एकत्र येऊन केळवद आर टी ओ चेकपोस्टवर आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
जी, मेरा नाम संजय पुरुषोत्तम केसरी, मैं अन्नपूर्णा गाड़ी का ड्राइवर हूँ और हमारी गाड़ी पहले जामसावली हनुमान मंदिर, वहाँ से निकल के फिर सौसर वृद्धाश्रम है वहाँ, फिर वहाँ से निकल के मोहगांव हवेली अर्धनारीश्वर मंदिर, वहाँ से फिर वापस आए। पचास रुपये जाने का और पचास रुपये आने का, वापसी का। दिए थे निवेदन, कंपनी ने दिए थे, पर इन लोगों ने नहीं बोले। नहीं मानते ना सर, तो अपन क्या करेंगे, ज़बरदस्ती तो कर नहीं सकते ना। कंपनी के पूरे मैनेजमेंट ने बात करा था हमारे इन लोगों से, पर नहीं बोले इन लोगों ने। फिर दे रहे आने जाने का पैसा, पचास रुपये जाने का, पचास रुपये वापसी का, सौ रुपये देते रोज। जबकि एमपी का टोल फ्री है हमारा, आने का भी और जाने का भी, वहाँ नहीं लगता हमको टोल। नहीं लेना चाहिए, क्योंकि ये तो अपन एक टाइप का हमारे जो मालक है वो दान है, अन्नदान जो बोलते हैं, तो वो ये तो फ्री में जा रहा है उनके तरफ से, पर इनको नहीं लेना चाहिए ये।
माझे नाव हर्षल लीलाधर राऊत. मी समाजसेवेचे काम करतो. अन्नपूर्णाच्या गाडीवर ड्रायव्हर आहे, माझे ड्रायव्हर आहे. इथून इनचे नावचे आमच्याकडून पन्नास रुपये घेतले जातात. एम पीत आम्हाला फ्री आहे, इन आणि आऊट, पैसे नंतर अ, नाही घेतले जात. ह्या गाडीला पैसे न न घ्यावे असे आमचे म्हणणे आहे, कारण हे समाजसेवेचे काम करतात, अन्नदान करतात, यांच्याकडून पैसे न घ्यावे असं माझे म्हणणे आहे.
Bureau chief Mangesh Urade, Saoner, Nagpur.